तर राम राम सर्व भावांना, कसे आहात तुम्ही? तर हे बघा, 11:30 वाजले आणि इथं मका भरायचं काम चालू आहे. फुल गाणे बिणे लावले नाही का त्यांनी, पंजाबी हुडे ROPS आहे मस्त पैकी आणि म्युझिक सिस्टम पण आहे त्याला. फुल गाणे बिणे लावले मस्त पैकी. आणि एक 744 XT पण तिकडे रस्त्यावर उभा आहे. त्याला काही हुडबीड नाही, साधा सिंपल आहे तो. पाहू शकता आपला ट्रॅक्टर पण असाच उभा आहे. आपल्याला पण इच्छा आहे असंच पंजाबी हुड वगैरे बसवायची, पण ते आत्ता लगेच नाही, हळूहळू मॉडिफिकेशन करत जाणार आहे आपण. लगेच नाही एकखटी हुड आणलं सगळं रेडीमेड बसवायचं असं काही नाही. एक एक गोष्ट भारीतली घ्यायची, एक गोष्ट या कोपऱ्यातून तर एक गोष्ट त्या कोपऱ्यातून, अशी अशी भारीतली शोधून आणायची आणि ट्रॅक्टर एक नंबर बनवायचा. लेट पण थेट करू कार्यक्रम. पहा मित्रांनो, फुलपट्टी बिट्टी लावली. लय दम तोड राहिला ट्रॅक्टर, लय कणून कुठून मागं पुढं हो राहिला. असं कोण राहतंय व्हय, एवढा मोठा ट्रॅक्टर आहे. वल्ल वावर पण वल्लय, तो भाग नाही. चला लोडिंगला पाहू परफॉर्मन्स काय भेटत तिथे. अशाच नवीन नवीन ट्रॅक्टरांचे व्हिडिओ तुम्हाला दाखवत राहणार आहे. त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या बरं का.
जाऊ.
तर मित्रांनो, काढलाय त्यांनी टोचन लावून ट्रॅक्टर बाहेर. सिंगलने काढला, फसण्याच्या आधीच टोचन लावून काढला. आहे ते स्वराज.
तर मित्रांनो, 1 वाजलाय आणि आपण आलोय आपल्या मनीकडे, जी की बसेली, जेने भाई पण बसेली आणि आपल्या भुईमुंग काढायचं काम चालू आहे. आपण काय तिकडे जाणार नाही, चिखला पाण्याचं लय बोर काम आहे ते, त्याच्यामुळे आपण जाणारच नाही. शाही अर्धा भरूनच बाहेर काढतात काय बहुतेक, म्हणजे तोडेल सगळी काढली बहुतेक यांनी. आपला पोपट झाला ना, पण ते काय ट्रॅक्टर तर बाहेर काढला. मला वाटलं फुल याच्यासारखा भरतील, मेसी सारखा फुल भरत लोडेड करतील मग काढतील का काय. यायला आपलं तर पोपट झालं. आणि तुम्हाला कोणता ट्रॅक्टर भारी वाटला, 744 XT का मेसी फर्ग्युसन 7250, नक्की कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, तसं काही नाही, त्यांनी म्हणजे मेसी पूर्ण न भरता थोडा भरून आणला इकडं. 744 XT मध्ये थोडा माल आणला, म्हणजे फर्ग्युसन पूर्णतः लोड होईल असं काहीच आयडिया लावली त्यांनी. पण माझ्या मते तसं नव्हतं करायला पाहिजे, दोन वेळेस आम्हाला होते. मित्रांनो, आपण बसले आपल्या ट्रॅक्टरवर आणि आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं 744 XM 744 XT. त्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं का त्या दोघांमध्ये काय डिफरन्स आहे, त्या दोघांमध्ये काय फरक आहे. करून घ्यायचं असेल तर मला एक कमेंट करा. एका सबस्क्रायबरने आपल्याला कमेंट केली का गिअर शिफ्टिंग बद्दल सांगा. गिअर शिफ्टिंग बद्दल सांगायचं ठरलं तर 744 XT centre shift आहे आणि 744 XM हा साईड शिफ्ट ट्रॅक्टर आहे. दोन्ही पण फुल्ली कॉन्स्टंट मेश नाही आहेत, पार्शली कॉन्स्टंट मेश गिअर बॉक्समध्ये येते दोन्ही पण. आणि शिफ्टिंग काही बदल नाही, स्मूथच आहे दोघांची पण, जवळपास सारखीच. तुम्हाला स्क्रीनवर देतोय तसेच गिअर आहे दोघांचे पण, सेम गिअर आहे. गिअर शिफ्टिंग दोघांची पण सेम आहे, काहीच डिफरन्स नाही. फक्त 744 XTचं सेंटरला आहे आणि 744 XMचं साईड शिफ्ट आहे. इकडं लो हायचं गिअर आणि इकडं आपला मेन गिअर लिहू, असा काहीसा बदल आहे. आणि 744 XM हा 48 HPचा आहे आणि 744 XT हा 52 HPचा आहे. मित्रांनो, XMची CCची बात केली तर 3307 CCचं इंजिन आहे त्याच्यात आणि XTची CCची बात केली तर 3478 CCचं इंजिन आहे. जवळपास 100 ते 150 CCचा डिफरन्स आहे. आणि हा टायर साईजमध्ये पाठीमागचे 14चे सेमच आहे, तर पाठीमागची टायर साईज सेमच येते, फक्त पुढची ते XMची बारीक राहते. XMची 6 16ची राहते, XTची 750 16ची राहते, XTची मोठी राहते. ट्रॅक्टरचा आवाज राहिला, चालू तिकडं. तर मित्रांनो, हा MT tractor इथं निघत नाहीये, स्लिप मारू राहिला.
तर मित्रांनो, आलोय घरी, हे बघा. आणि तो ट्रॅक्टर 100% पलटी झाला असता. काय चालवित होता तो. हा, काही काही असे ड्रायव्हर राहते ना, हसू येतं त्यांच्यावर. पलटी झाला असतं, जीव पण गेला असता त्याचा. रिस्की काम आहे. ट्रॅक्टर कसा सरळ चढवायचा ना भाऊ, तिरपा चढव राहिलाय. आणि व्हिडिओ तर आलं का नाही काय माहिती, पलटी झाला असता तो ट्रॅक्टर. काय करते आणि घेर कसे पाडित होता. काय करू काय राहिला, काय स्टंट बिंट करायचं आहे का, असे ते घेर टाकीत होता. कारकूर कारकूर, एवढा चांगला ट्रॅक्टर. काही काही ड्रायव्हर नाही पटते आपल्याला. मित्रांनो, मेसी फर्गुसन वाहू राहिला, इथं भरला येतो. इकडं वावलं नाही आपल्या इकडे, कारण की इकडं चढ आहे. लय त्या बाजूला मारले, अजून मागं जाऊन द्यायला अजून मागं जाऊन द्यायची बाकी. टायर लय चोपडी होईल. अरे हा अशा ठिकाणी फसलाय का काही? निघाला निघाला, हाय मध्ये काढला, मगाशी लो मध्ये होता. काय टायर आहे का माझ्या घेतेच कळत नाही. एवढे बारीक टायर. माझ्या मते 13चं टायर होतं ते, बाकी 14चं, म्हणूनच एवढं बारीक होईल घसून. तो 3:30 वाजले आणि तारक मेहता पाहतोय.